नमस्कार, HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. एप्रिल सीजन मधील द्राक्ष बागेचे सतत शेंडे मोडण्याबाबत त्याकडील शेतकऱ्यांचं दुर्लक्ष, त्याचबरोबर आपल्या कुटुंबासाठी परिवारासाठी केमिकल विरहित भाजीपाला पिकून आपल्या आहारामध्ये शुद्ध सेंद्रिय पद्धतीचा भाजीपाला नेहमी असावा यासाठी आपण थोडीफार या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. वांगी म्हणलं क आळीचा त्रास होतो, खूप साऱ्या अडचणी येत्या. प्रत्येक शेतकरी आळीसाठी गागत असतो की आळी आली आहे, वांग खराब झालं, शेंडा आळी जास्त आहे, कोणते औषध, हे प्रत्येकाला समजतं. हे करणं की शेंडे मोडले पाहिजेत, कवळी फूट काढले पाहिजे, रोगिष्ट काढले पाहिजेत.
कुटुंबाचं एक आरोग्य सांभाळण्यासाठीचा हा केलेला प्रयोग आहे आणि आम्ही तो करत आहोत आणि तुम्ही कधी करणार?
नमस्कार, रामकृष्ण हरी. गेल्या 20 दिवसापासून सातत्याचं ढगाळ आणि रिमझिम पाऊस याच्यामध्ये जे नवीन रिकेटचे प्लॉट आहेत त्यांच्यासाठी बरंचसं अडचणी उभ्या झाल्यात. सारखं ओलं असल्यामुळं स्प्रे करणं अवघड आहे. रिकेटच्या ज्या बाग आहेत त्यांच्या ह्या नवीन आलेल्या फुटीत ह्या सर्वात जास्त घातक ठरू राहिल्या. पावसामुळं स्प्रे करणं अवघड होऊ राहिलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांची कन्सेप्ट आहे की कवळा शेंडा करपून गेल्यानंतर अडचण येत नाही, त्याच्यावरती समजा जंतूचं असेल, भुरीचं असेल, डावणीनं जे इन्फेक्शन होऊन ते शेंडे करपतील, त्याच्यामुळे शेंडे परत पुन्हा फुटणार नाही, मोडण्याची गरज पडणार नाही. ही सर्वात मोठी चुकी शेतकऱ्यांची होती, कारण प्रत्येक निघणारी फूट ही कवळी असते, त्याच्यावरती सर्वात जास्त इन्फेक्शन होत असतं, कारण त्या पिरियडमध्ये कोणत्या प्रकारचे बुरशीनाशकाचा स्प्रे झालेला नसतो. आणि ज्यावेळेस याच्यावरती पूर्ण इन्फेक्शन होतं, हे इन्फेक्शन असताना ह्या निब्बर पानापर्यंत पण त्या पूर्ण भुरीचं किंवा त्या रोगाचं इन्फेक्शन वाढत असतं. ओलांडा काडी कवळी असते, ती पूर्णतः वंजलेली नसते, म्हणजे पूर्ण मॅच्युअर नसते, त्याच्यामुळे ते इन्फेक्शन आतपर्यंत ओलांड्यापर्यंत जातं. त्याच्यानंतर सुप्त अवस्थेत सध्या आता कंट्रोल जरी नाही झालं, हे जर तुम्ही करपून दिलं याच्यावर रोगाचा अटॅक जास्त राहील, हेच इन्फेक्शन पाठीमागं होणार. आणि ज्यावेळेस सीझन ऑक्टोबर सीझन चालू होतो त्यावेळेस सर्वात जास्त त्रास ह्या रोगाचा आपल्याला पाहायला भेटतो, कारण कंट्रोलिंग हा प्रकार आत्ता नसतो. आणि जे नियंत्रित जे म्हणतो आपण एकात्मिक स्वरूपामध्ये जे नियंत्रण असतं ते शेतकरी तर करायला टाळाटाळ करतात. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा शेंडे मोडले जातात, पण त्या खर्चाला वैतागून शेतकरी एक विशिष्ट वेळेपर्यंत येऊन थांबतो की नाही शेता रोगानं असेल करपून जाईल आपोआप, या मानसिकतेनं हा निर्णय घेतात. पण त्याचे दुष्परिणाम ऑक्टोबर सीझनला बघायला मिळतात, कारण बुरशीनाशकाचे खूप त्यावेळेस स्प्रे पण होता, तो एक खर्च वाढून जातो आणि कंट्रोलिंगला सर्वात जास्त अवघड या गोष्टी होतात, कारण त्या पिरियडमध्ये असंच वातावरण राहतं, ढगाळ वातावरण राहतं, कदाचित रिमझिम पावसाची शक्यता जास्त राहते आणि तिथं सिस्टमॅटिक औषध घ्यायला पण चान्स राहत नाही. आणि कॉन्टॅक्ट बेसवर जरी मारायचं ठरलं तर जमिनीचा प्रकार जर खोल काळी जर जमीन राहिली तिथं स्प्रे करायला पण अवघड. झाडातली जी प्रतिकारशक्ती ती पूर्णतः आत्ताच कमी होते. ती प्रतिकारशक्ती आपल्याला डेव्हलप ठेवण्यासाठी किंवा ती स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आत्ताच या एकात्मिक जे रोगाचं नियंत्रण आहे ते करणं गरजेचं आहे. इन्फेक्शन झालेलं सगळे पानं म्हणजे जेवढी कवळी फूट आहे तेवढी काढून घ्या, जेणेकरून आपल्याला ऑक्टोबरला अडचण येणार नाही. हे प्रत्येकाला समजतं. हे करणं की शेंडे मोडले पाहिजेत, कवळी फूट काढले पाहिजे, रोगिष्ट काढले पाहिजेत, हे प्रत्येकाला समजतं. पण काय होतं का, एक निर्णय एक वेळ अशी येते का तिथं 100% माणूस आळस करतो, तिथं डिसिजन चुकवतो. चुकवतो म्हणण्यापेक्षा तिथं स्वतःहून जाणून बुजून हा निर्णय घेतो का जाऊ द्या मोरू द्या, करपून जाईल पानं. ही कन्सेप्ट करते. ही कन्सेप्ट पण नंतर ऑक्टोबरच्या उत्पन्नाला घातक ठरते, उत्पादनही घटतं. या बऱ्याचशा गोष्टी प्रत्येकाला माहिती आहेत. आर्थिक खर्चाचा विचार जर केला मजुराच्या हिशोबाने आत्ता मजुराला पैसा जास्त जाईल म्हणून शेंडा मोडणी करत नाही किंवा शेंडे काढते नाही, शेंडा खोडते नाही. पण एक गणित अजून लक्ष जर घेतलं तर ऑक्टोबरला याच्यापेक्षा जास्त खर्च होतो. म्हणजे तुम्ही त्या रोग नियंत्रणाच्या समजा डावणी असेल किंवा भुरी असेल या नियंत्रणासाठी तुम्ही तिथं गरजेपेक्षा जास्त औषधांचा मारा करून तिथं खर्च वाढवता. प्लस दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये तुमचा खर्चाचा पण ताळमेळ बसत नाही, तिथं तुमचं उत्पन्न पण घटतं. या बऱ्याचशा गोष्टी या हे प्रत्येक शेतकऱ्याला कळतं या सगळ्या गोष्टी, पण ते प्रॅक्टिकली करायला वेळ आल्यानंतर माणूस 100% हलगर्जीपणा करतो किंवा तिथं डिसिजनच चेंज करतो. जो असेल तो खर्चाच्या पाठीमागं तो विचार करतो आणि ऑक्टोबरला तिथं 4 पट 5 पट खर्च वाढवून घेतो. आत्ताचा खर्च का 2-2.5 हजार जो होणारा खर्च हा आत्ता परवडेबल राहील, पण पुढचा ऑक्टोबरचा जो खर्च आहे तर तो तिथं 4-5 पट होणार आहे एकरी. त्याच्यामुळं तर डिसिजन हे तुमचं कधी योग्यच राहील. राहिलं काय आता एक शासनाच्या योजनेमुळं बऱ्याचशा लेबरचा पण प्रॉब्लेम येऊ राहिला, हे प्रॅक्टिकली आहे. पण मग शक्य होईल तितकं शेंडे मोडण्याचा प्रयत्न करा, रोगिष्ट ठेवू नका. ओलांडा काडीच्या मॅच्युरिटीसाठी प्रयत्न भरपूर राहतात. खाली समजा पोटॅशच्या मात्रा असतील, इवन समजा न्यूट्रिशन एकदम प्रॉपर काम चालतं. हा प्लॉट आहे, अतिशय प्रॉपर काम चालू आहे याच्यामध्ये, पण प्रॉब्लेम इथेच येतो का शेंडा वाढ होती, 4 वेळा शेंडे मोडायचे झाले, 5व्यांदा मोडायचे नाही, करपून जातील. अर्थात दुसरी गोष्ट अशी का काळवट जमीन आहे, खोल काळी जमीन आहे, ट्रॅक्टर चालायला अडचणी आहे, हाताने स्प्रे मारायला लेबरचा प्रॉब्लेम आहे. ह्या बऱ्याचशा गोष्टी एकत्रित करून निर्णय माणूस तिथं घेतो का करपून जातील. तो खर्च जर आत्ता जर केला तर कदाचित ऑक्टोबरचा तुमचा 4 पट 5 पट होणारा खर्च वाचल. ही कन्सेप्ट समोर जर ठेवली तर अडचण येणार नाही. शेतकरी हा राजा असतो आणि राजाच राहतो. स्वतःचं आरोग्य सांभाळण्यासाठी खूप साऱ्या शेतकऱ्यांकडे चांगली जागा शिल्लक असते, पण ते डेव्हलप कशी करायची, त्याचा वापर कसा करून घ्यायचा आहे, निदान स्वतः कुटुंबाच्या किंवा परिवाराच्या आरोग्यासाठी. तर जे आपण आहार घेतो नेहमीचा भाजीपाला असेल तर भाजीपाला केमिकल विरहित, म्हणजे कोणत्याही प्रकारे बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा वापर न करता तो भाजीपाला आपल्या किमान कुटुंबात तरी वापर व्हावा, त्यासाठी एक ज्वलंत उदाहरण आहे. विजूभाऊ देशमुख इथं आंब्याला आलेलो होतो. पडीत जागा त्यांनी डेव्हलप केली आणि सेंद्रिय शेती म्हणतो, कोणत्याही प्रकारचा केमिकलचा वापर नाही, ते अजिबात केलेलं नाही त्यांनी. वाटलं जेव्हा आळी वगैरे दिसले तिथं ते मिरची असेल, लसूण असेल, आलं पेस्ट, तो कॉम्बिनेशन करून कीटकनाशक बुरशीनाशकाचा वापर त्या पद्धतीनं सेंद्रिय स्वरूपातला वापर करून अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी भाजीपाला केला आहे. वांगी म्हणलं क आळीचा त्रास होतो, खूप साऱ्या अडचणी येत्या. प्रत्येक शेतकरी आळीसाठी गागत असतो की आळी आली आहे, वांग खराब झालं, शेंडा आळी जास्त आहे, कोणते औषध घ्यावं. मार्केटमध्ये जितकं हाय मॉलिक्युल असलेलं केमिकल आहे आळीसाठीचं कीटकनाशक म्हणून प्रत्येक शेतकरी वापर करतो आणि वापरतो वापरतो आणि वापरतो, त्यात काही बदल होत नाही. कारण हे मी स्वतः अनुभवतो, त्याच्यामुळे सांगतो. ते लागवडीपासून तर आत्तापर्यंत 6-7 तोडे झाले, एकही आळी सापडलेली नाही आणि कुठेही शेंडा आळीचा प्रकार दिसलेला नाही, पांढरी माशी नाही आणि थ्रिप्स पण नाही, कोणत्याही प्रकारचा अटॅक नाही. ही जर प्रॉपर शेती किंवा ही प्रॉपर जर सेंद्रिय शेती परिवारासाठी जर प्रत्येक शेतकऱ्याने जर केली तर प्रत्येक शेतकऱ्याचं आरोग्य चांगलं राहील. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं केलेली आहे त्यांनी डेव्हलपमेंट आहे. ही प्रत्येक शेतकऱ्यानं केलं, ते रिकामी जागा त्याचा वापर कसा करायचा इतकं जरी शेतकऱ्याला कळालं ना तरी आपलं परिवार निरोगी राहील, केमिकल विरहित राहील. हे आवर्जून 100% या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये कमी अधिक छोट्या मोठ्या आजारांचा एकंदरीत प्रभाव कायमस्वरूपी चाललेला आहे. त्या हिशोबातून आपल्या घरासाठी मिळणारं जे काही आरोग्यवर्धक जे काही भाजीपाला असेल सेंद्रिय पद्धतीने तो प्रत्येक शेतकऱ्यानं उत्पादित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि स्वतःच्या घरासाठी लागणारा सेंद्रिय भाजीपाला हा त्यांनी स्वतःनीच निर्मिती केली गेली पाहिजे. एकंदरीत तोच एक उद्देश फक्त कुटुंबाचं एक आरोग्य सांभाळण्यासाठीचा हा केलेला प्रयोग आहे आणि आम्ही तो करत आहोत. आणि तुम्ही कधी करणार तर ह्या विषयावरती नक्कीच विचार करा. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, तर ह्या उद्देशानं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ज्या भाजीपाल्याला आपण सेंद्रिय पद्धतीने उत्पादित करण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये त्या प्रकारचा कस आणि त्या प्रकारची गुणवत्ता असते आणि तो शरीराला तितकाच आरोग्यवर्धक असतो. तर ह्या उद्देशानं प्रत्येकानं घरासाठी लागणारा भाजीपाला हा सेंद्रिय करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.